हो पैसे पैशाचं तुम्ही माझ्या शेतात आलो का आलो का, का, का बर आलो काय बर ह्या अगोदर बी ह्याच्या अगोदर बी मी तुम्हाला अडविल होतो तुम्ही माझ्या बांधकावर खोला होता आधी ह्याच्या अगोदरचा अगोदर चेक द्याच्या अगोदरच भांडण आहे माझी तक्रार आहे हा हा त्याच्या अगोदरच पण व्हिडिओ आहे माझ्या पशी हा त्याच्या अगोदरच पण व्हिडिओ आहे चालतंय राहू दे असू दे चालतंय असू दे असू दे चालतंय राहणार जवळगा मेसाई तालुका तुळजापूर माझं ज पवन शिक्की जे एस डब्ल्यू पवन शिकिनं माझा बांध मला न विचारता कुठलाही करार न करता खांदला आणि ह्या अगोदर पण मला ह्या ज्या अगोदर पण मला मारहाण केली तिनं आजही येऊन मी काम अडवल्यानंतर मला मारहाण केलेली आहे आणि माझं आतुनात नुकसान केलं ऊसात माझ्या सर्व माती टाकलेली आहे त्याने मला कुठल्याही प्रा एक पहिलं ज्यावेळेस बांध पडला त्यावेळेस नुकसान म्हणून मला एक लाख रुपये तिने दिले होते नंतर त्यांच्याबरोबर माझा कुठलाही व्यवहार झाला नाही त्यांच्याकडे मी कुठलीही मागणी केलेली नाही हा शिव हा जो पवनचकीचा रस्ता जात आहे हे तुमसमोरून माझी एकच मागणी आहे ही रस्ता शिवरस्ता असेल तर हा शिवरस्ता तेहतीस फुटाचा व्हावा बस माझी आणि शिवहाद्द सरकारने फिक्स करावी माझी प्रशासनाने आम्हाला शिवहाद्द फिक्स करून द्यावी ही माझी विनंती होती असा माझा तक्रारी अर्ज मी माननीय तहसीलदार साहेबाकडे दिलेला आहे आणि त्याच्या तारखा एस ओ ऑफिस समोर चालू असताना तुळजापूरचे भाजपाचे तालुका सरचिटणीस रितेश कवडे यांनी मला गुंड पाठवून दू, आज दोन वेळेस मारहाण करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि मारलेला आहे आज अक्षरशमाल आज तुमचं नुकसान झाले उसाच किती नुकसान झाले उसाने चांगलं लाखो रुपयाचं नुकसान केलेलं आहे मला कुठलाही विचारलं नाही माझा बांध उचलून उसात टाकू म्हणून सांगितलेलं नाही अचानकच हिने रातोरात काम केलं आणि माझं नुकसान केलं आणि मी नुकसान काय केलं म्हणून विचारलं आणि माझ्या शेतात तुम्ही याचं नाही जरी तुम्ही मला मोबदला दिला असला तर त्या मोबदल्याचा परतावा मी द्यायला तयार असताना त्यांनी मला आज मारहाण केलेली आहे आणि या प्रशासनाकडून शेतकऱ्याला कुठलीही चोख अशी वागणूक दिली जात नाही पोन चिकून गुंडागिरी करण्याचा प्रयत्न आपल्या जिल्ह्यात प्रत्येक वेळेला केला गेलेला आहे तर माझी प्रशासनाला माननीय जिल्हाधिकारी साहेबाला कळकळीची कल विनंती आहे की यांनी त्या गुंडावर कारवाई करावी त्याचबरोबर ते मी आज पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करायला गेला असता एक दुसरीच व्यक्ती होती त्यानं काय मला मारहाण केलेली नाही किंवा मी त्याला मारहाण केलेली नाही के तो इथं सदर ठिकाणी होता पण त्यानं मला धक्काबुक्की वगैरे काही केले नाही तो होता इथे पण त्याला त्याने वैयक्तिक कुठं त्याने त्यांचा शर्ट फाल्ला त्यांचं कुठं लागलं कुठं लागलं मला माहीत नाही त्याने कसं आणून घेतलं ते पण मला माहीत नाही आणि माझ्यावर खोटा गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न त्यांनी करत आहेत कुणी कंपनी आहे कोणची कंपनी आहे कंपनीचं नाव काय जे एस डब्ल्यू कंपनी यांची लोक किती आले होते तुमच्या शेतामध्ये माझ्या इथं सहा लोक आले होते टोटल